बरं बघ.
छोटा प्लेट.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर काल होता आईचा वाढदिवस, म्हणून आम्ही लोक जातोय आज. काल नाही जाऊ शकलो, काल आई बाहेर गेलत्या. तर आज आम्ही जातोय जेवायला बाहेर सासूबाईबरोबर. तर आता बघू त्या हॉटेलमधलं जेवण आवडतं आहे की नाही आईला, कारण आईला एक बिबेवाडीमध्ये एक हॉटेल आहे, त्या हॉटेलचं जेवण आईला खूप आवडतो. आता तिथे जाण्यासाठी खूप लांब पण आहे आणि वेळ पण नाही आहे, म्हणून आम्ही बीटी खोडे रोडच्या जवळच्या हॉटेलमध्ये जातो आहे आणि तिकडे आम्ही जेवू. आम्हाला तर आवडते जेवण, आईला माहिती नाही, आईचं फर्स्ट टाईम आहे त्या हॉटेलमध्ये जेवायचं. तर चला आता निघतोय आम्ही ऑल फॅमिली आणि जेवू. आईचं बर्थडे पार्टी आणि आजचा डिनर बाहेर.
तिकडं जाऊ का?
तेच म्हणतीये.
थोडं दाबून लावतो.
तर फायनली आम्ही पोचलो बीटी खोडे रोडवरच्या रामकृष्ण हॉटेलला आणि आता करतोय एंट्री.
चला.
सो हां,
कार गाडी भरून बंद
आम्ही पोचलो बीटी खोडे रोडच्या रामकृष्ण हॉटेलला. खूप छान आहे हे हॉटेल आणि इथलं जेवण पण खूप मस्त आहे. मागच्या टाईमला पण मी तुम्हाला सांगितलं होतं या हॉटेलमधलं जेवण छान आहे. सो आम्ही पोचलेलं आहे त्या हॉटेलला. तर तुम्ही सगळेजण आज कसं जेवण आहे सगळं काही सांगते मी तुम्हाला, तुम्ही बघा. फायनली बसलेलं आहे. खूप छान असा हॉटेल आहे.
पिल्लू, तुला कोणती भाषा?
छोले भटुरे.
छोले भटुरे.
सांगते.
काय म्हणलं का?
पप्पा.
ए, बाद में और रिपीट कर देना. हाँ? और कुछ सब्जी?
स्पेशल काय आहे सगळं काही ऑर्डर दिलेलं आहे आम्ही, थोड्याच वेळात येते आणि तुम्हाला पण सांगते मी काय स्पेशल आहे रामकृष्ण हॉटेलमध्ये.
नंतर ना जेवण झालं.
इतकं टेस्टी जेवण आहे, खूप म्हणजे खूप मस्त.
दोन दोन का दिले तरी मी एकच खाणार.
मी काही खाणार नाही.
थोडा बस.
तर फायनली जेवण झालं. जेवण खूप छान होतं, एकदम मस्त. सो आता जातोय सगळेजण घरी बाहेर.
तुम्ही मला दाखवा.
खूप छान जेवण होतं.
तर गाईज, आजचं जेवण लई चांगलं होतं. तुम्ही पण रामकृष्ण हॉटेलला या आणि जेवण टेस्ट करा.